नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळीच आपण आज खाडीवरती आलेलो आणि बऱ्याच दिवसानंतर खाडीवरती मस्त कॅच झाले, ते पण एकदम लाईव्ह कॅमेरा. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सकाळचे 7:15 वाजलेत आणि आपण आता मासा पकडूया. तर खाडीवरती आलोय, तांबोसा बिंबोसा टार्गेट करूया. पूर्ण लो टाईड झाले, आपण कचरा ना खूप आहे इकडे, तर कास्टिंग करताना लूर सगळे अटकणार आहेत कचऱ्यात. तर थोड्या वेळात जाईल खाली 15-20 मिनिटात मला वाटतं. चला तर पाणी तर खूपच खाली गेलं आणि भरती पण आज मोठी आलेली. बघूया भरतीन मासवा लोकांवरती. सेटअप लावला इकडे, इंद्रा आहे आपला आणि डायवाची लगून आहे रीड. बरेच रबर आहेत नवीन वगैरे. हा बघा, हा व्हाईट लावला आहे सध्या, ह्याच्यात आहेत हे सगळे मरवीचे कलर आहेत नवीन. हा बघा, ह्याच्यावरती परवा आपण गोबरा पकडलेला. तर हे आपण इंडिया टॅकल हाऊसमधून घेतलेले रत्नागिरी. तर तुम्हाला काही पाहिजे असेल तर डिस्प्लेला नंबर दिसत असेल. हे रबर आहेत नवीन. हा कलर खूप जबरदस्त आहे. हा बघा, ह्याला पण जिगेट लावला आहे 14 ग्रॅमचा, तो पण यूज करून बघूया. हे छोटे दोन आहेत, हे बघा, हा जो आपण आता लावला तो ट्राय करूया. तर बरेच रबर ट्राय करून बघूया. तांबोसा पकडूया आपल्या स्पॉटवरती. तर घरी लवकर जायचं असत ना तर मी इथं येत आहे. जर कसं माहिती आहे, fishing ची हाऊस पण होते साधारण तास दीड तास, आणि घरी पण जाता येतं लगेचच. तर घरी जायचं आहे लवकर 9च्या आत. अगोदर मी तिकडे कास्ट मारायचो आल्या आल्या, पण इथे आलो ना आता की इकडे कास्ट पहिली मारतो, कारण इथे ना कधी कधी तांबूशी लागते. इथे खडप आहे, त्या खडपात थांबलेला मासा बघूया हे का स्ट्राईक आहे का. पाणी अजून खालीच चाललंय, फिडिंग होती इथे, पण कचरा आहे. पाणी अजून प्रॉपर खारं नाही झालं. गेल्या वर्षी लवकर खारं पाणी झालेलं, अजून खारं नाही पूर्ण झालं, त्याच्यामुळे मासे नाही आलेत खाडी तेवढे म्हणाल तेवढे. हा कलर भारी आहे.
लागला मित्रांनो मासा, काय आहे माहीत नाही, आता बघूया. जिताडा बिताडा असला तर लफडा होईल, हळूच घेऊया. नाही तांबोशी वाटतं, वर नाहीत म्हणजे तांबोशी आहे काय कळत नाही. ट्रॅक सैलच ठेवला आहे थोडासा. तांबोशी आहे, तांबोशी आहे, क्या आहे, तांबोशी तांबोशी. पळू नको, खै जातस. एकच नंबर, एकच नंबर. हे बघा त्या एरियामध्ये मग अशी फिडिंग होती. आणि ही बघा, ही बघा, ही बघा, हा गुंजा बघा केवढा उडाला. एरियामध्ये मग अशी फिडिंग होती, तिकडेच मारला होता. एकच नंबर कलर आहे, बोललो तुम्हाला ना. हा हा बघा एकच नंबर कलर आहे मस्तपैकी. आणि जिगेड आहे कास्ट अँड कॅचचा, छोटा एकदम 10 ग्रॅमचा जिगेड आहे. रबर पण 3 इंचाचा आहे. तर खतरनाक शाईन होतो पाण्यामध्ये पण. आणि पीस पण मस्त आहे हा बघा, 600-700 ग्रॅमचा पीस आहे. तर जिवंत ठेवूया तिला. आपल्याकडे हे आहे किपिंग नेट आहे, त्याच्यामध्ये ठेवूया आणि जिवंत ठेवून देऊया पाण्यात. तर हिला ठेवून देऊया जिवंत पाण्यात आणि fishing करूया. जाऊ नको झोपळून, बांधून ठेवतो इकडे कुठेतरी. खूप दिवसानंतर ह्या स्पॉटला मासा लागला बघा. माशांची ॲक्टिव्हिटी मध्ये मध्ये दिसत होती, मस्तपैकी उचललं, जिवंत ठेवले. ही बघा परत लागली, चांगला पीस आहे हा. तांबोशी आहे ही पण मला वाटतं. हो ही पण तांबोशी आहे. अजून तरी वाटते तांबोशीसारखी आहे. तांबोशी आहे, तांबोशी आहे. तांबोशी असली तर टेन्शन नाही घ्यायचं. एकच नंबर. अरे रे रे, मगाच्या लाईनमध्ये आपले अटकली. एकच नंबर पीस आहे आपण.
किपिंग नेट आहे ना त्याच्या, तर लाईन बांधली ना त्याच्यामध्ये अडकली. थांब थांब थांबो जरा, थांबो, रुको भाऊसाहेब रुको. सेकंड कॅच, एकच नंबर साईज, सेम साईज आहे. हा बघा सेकंड कॅच झालाय मस्तपैकी, एकच नंबर, लगेचच सेम लूरला. आणि फार बघा कसला बसलाय, खतरनाक हुक झाली आहे, सेम साईज, कलर बघा जबरदस्त आहे. तर हिला पण जिवंत ठेवूया नेटमध्ये. दोन मासे सापडले पटकनच आले आल्याच, मस्तपैकी दोन तांबोशा लागल्या, एक नंबर साईज आहे दोघांची पण. तर आजच्या दोन्ही स्ट्राईक लाईव्ह भेटले असतील, सहसा अशा लाईव्ह स्ट्राईक भेटत नाही, पण आज भेटल्यात मस्त. सेम स्पॉटला मारला हिने पण, कलर एक नंबर आहे रबरचा त्या. बरेच दिवस ना इंद्रा आपला नव्हता, तर त्याचा ना रिंग गेलेला ॲक्च्युली एका गाईडचा, त्याच्यामुळे मी कॅटफिशने, फॅन्टम कॅटफिश आहे ना आपला डायवाचा, त्याने fishing करायचो. तर त्या दिवशी रत्नागिरीमध्ये गेलो ना, तर संतोष दादांकडून रिपेअर करून आणला होता इंद्रा. तर परवा गोबरा पकडला त्याच्यावरतीच, आणि आता आपण तोच घेऊन आलो आहे. तर माझ्याकडे 3 रॉड आहेत, एक डायवाचा डिवेव आहे, दुसरा डायवाचा फॅन्टम कॅटफिश आहे, आणि हा तिसरावाला मेजर क्राफ्टचा इंद्रा आहे 9 फुटाचा. तर हा फेवरेट रॉड आहे त्या तिघांपैकी माझा. हा बघा कलर ट्रान्सपरंट कलर आहे, थोडीशी व्हाईट शेड आहे आणि शाईन होतो ना उन्हामध्ये एकच नंबर. तर आतमध्ये छोटे छोटे क्रिस्टल्स पण आहेत. सूर्य साधारण वरती आलाय आता लाल लाल, इकडं आहे काय बघूया तांबवसा बिंबवसा. सूर्य आता असा वरती आलाय लाल लाल एकदम. उशिरा उजाडतं खूप. मी घरून किती वाजता बाहेर पडलो माहिती आहे? 6:45ला. थोडा थोडासा काळोख होता. इकडे खालती आलोय, इकडे ना एक स्ट्राईक होती, मिस झाली.
चला मित्रांनो, लास्ट कास्ट मारली आहे, रिट्रीव्ह करतो आणि मग घरी जाऊया. 8 सव्वा 8 झाले असतील, तर लवकर घरी जायचं आहे. तर हे बघा मस्तपैकी 2 कॅच झालेत. ती थोडीशी मोठी आहे, नंतर लागलेली, हे अगोदर लागली मला वाटतं. तर ही थोडीशी छोटी आहे आणि कलर बघा तिचा खूप लाल लाल कलर आहे, हिचा कलर थोडासा गेला. तर एकदम जिवंत आहेत, फडफडीत. तर हा जवळजवळ 700-800 ग्रॅम असेल, हा 600-700 ग्रॅम. सूर्य बराच वरती आला आहे, पाणी पण आता हे बघा बरंच वाढलं आहे. तिकडे एक नारळ आला पण खराब असेल तो. आता पाणी क्लिअर झालं बघा पूर्ण, मगाशी खूप कचरा होता. तर चला बऱ्याच दिवसानंतर मस्तपैकी 2 कॅच झाले, नाहीतर बरेच दिवस खाडीत मासा लागत नव्हता. अजून पण पाणी साधारण गोडं गोडच आहे. तर नंतर नंतर मासे लागतील मला वाटतं, एप्रिल मेमध्ये कदाचित मासे वरती येतील. तर सध्या तरी काय मासा लागत नव्हता. 2 तांबोशा एकदम मस्त लागल्या आणि लाईव्ह स्ट्राईक होती, बघितलात. असे शॉट ना क्वचित भेटतात आपल्याला, नाहीतर कॅमेरा बंद केल्याच्या नंतर मासा लागतो. पण आज कॅमेरा चालू असताना दोन्ही पण मासे लागले. एक स्ट्राईक फक्त छोटी मिस झाली, छोटी तांबोशी वगैरे होती असेल, हुक नाही झाली. तर जामच मजा आली. तर चला आता घरी जाऊया पट्टापट आणि घरी जाऊन भेटू. तर हे बघा, हे आपण काल 2 पीस पकडले आणि ते कापले नव्हते, तसेच ठेवले होते फ्रीजमध्ये. ऑलमोस्ट सेम आहे, 50-100 ग्रॅमचा फरक आहे फक्त दोघात. तर ह्यातला एक पीस आता मस्तपैकी कापूया आणि फ्राय करूया. फ्राय ना,
फ्राय.
फ्राय करूया. तर येताना आपण ना राजापूरवरून आलो, तर कालवं घेऊन आलो. तर कालवं मसाला बनवूया मस्तपैकी, कालवं बनवूया, एकच नंबर आहेत. तर आमच्याकडे 200 रुपयाची कालवं एवढी येतात राजापूरला, म्हणजे एकदम चांगल्या क्वांटिटीमध्ये देतात. हे बघा, आणि साईज पण मस्त आहे, मीडियम साईजची आहेत. एक नंबर कालवण होईल. 10 20 30 40 50 60 70 80 90 100, 100 ह्याच्यावर आलं, पण कापतंय ह्या, हा जरा मोठा आहे ना की तर हा बघा तांबाऊस आणलाय कापून, एकच नंबर पीस पडलेत मस्तपैकी, पातळ कापलेत. पातळ असले ना की खायला जरा बरं वाटतं, म्हणजे कोटीने ते दोन्ही साईडने कुरकुरीत मस्तपैकी. मसाले लावूया, मीठ, हे कोकम आगळ, कांदा टोमॅटो कापले, कोथिंबीर कापली, कालवं टाकायचे आहेत, कालवचं कालवण, हळद, मिरची पावडर, गरम मसाला अशी वस्तू टाकूची आहेत. रव्यात फ्राय कर, छोटा रवा असेल ना आपल्याकडे, बारीक. फिश फ्राय मसाला पण टाकला आहे. आधी ना लगेच कालवं बनवतो मी, नंतर मग मच्छी फ्राय करूया. लसूण लागेल मला जराशी, मला लसूण लागेल जराशी.
हो, खाली आहे ना रॅकमध्ये.
हो कविता घेतला ना रवो इकडं, मीठ टाकला ना साधारण साधारण.
पिठी, कोकण फेमस पिठी, कुळीत पिठाची पिठी, घरच्या म्हणजे गावठी कुळीत आहेत, एकच नंबर टेस्ट असते गावठी कुळीतला. पोमपट सोहा लसूण टाकली. जरा कालवं बनवायचे असतील तर कांदा टोमॅटोमध्ये बनवायची. वाटप तुम्ही टाकलात ना की चव निघूनच जाते कालवाची. हा टाकला कांदा, मसाले टाकले सगळे, कालवं टाकूया. ही कैरी आहे, ह्या सीझनला ना कैरी भेटते, तर कैरी टाकायची मच्छीमध्ये, एकच नंबर होते कोकमपेक्षा. तर आता मस्त की शिजू देत, एकच नंबर कालवण होईल. मच्छी फ्राय करूया. मच्छी फ्राय तव्यामध्ये केला कोट. तर मस्तपैकी फ्राय झालेत पीस. तुटला. बस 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 बस. हा तिसरा. चला तर आता बाकीचे पण फ्राय होऊ देत. कालवं शिजली असतील, 2 मिनिटात बंद करूया आणि मस्त की जेवूया. जेवणाचा टाइम पण होत आला असेल. ॲक्च्युली मी मार्केटमध्ये मोठी कालवं शोधत होतो, पण ही छोटी भेटली, मोठी आज नव्हती. त्या दिवशी आपण कॅम्पिंगला गेलो ना, त्या दिवशी मस्त भेटली मोठी गुड कालवं.
तो चलो अभी जेवते हैं फटाक से, बाद में मिलते हैं. 3 दिवस आपण खाडीवरती fishing साठी आलेलो. काल आलेलो पण कालचे मी शॉर्ट ॲड नाही केले, काल स्ट्राईकच नव्हत्या काय, पण काल आपण दुसऱ्या स्पॉटला गेलेलो. तर आज परत आलोय. आज काय कॅच झाला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच, आणि जर झालाच कॅच तर कॅच अँड कुक असणार आहे. तर हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.